नमस्कार मित्रांनो, मी नामदेव स्वागत करतोय आपला आवडतं यूट्यूब चॅनल नामदेव. मित्रांनो, आजच्या भागात आपण बी एस एन एल आणि टाटा यांच्यामध्ये जो एक पंधरा हजार करोडचा जो करार झाला आहे त्या संदर्भातला हा व्हिडिओ पाहणार आहोत. तत्पूर्वी एक जुलै दोन हजार चोवीसपासून ज्या telicom कंपन्यांनी जे रेट वाढवलेले आहे त्या रेट वाढवण्यामागचं कारण काय आणि आत्ता बी एस एन एल हे तेजीमध्ये येण्याचं कारण काय, तर ह्या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे. तर चला आपण पाहूयात आजचा सविस्तर व्हिडिओ. Reliance jio, Airtel आणि वोडाफोन आयडिया या खाजगी telicom कंपनीने त्यांचे नवीन दर एक जुलै दोन हजार चोवीसपासून वाढवलेले आहेत. लोकांनाही नाईलाजास्तव या कंपन्यांच्या रिचार्ज करावंच लागत आहेत, पण प्रीपेड आणि पोस्टपेडच्या किमती वाढल्यानंतर मार्केटमध्ये पुन्हा एकदा एक ट्रेंडिंगमध्ये आला तो बी एस एन एल. की बी एस एन एल का ट्रेंडिंगमध्ये आले? कारण सर्वच कंपन्या जसं की एअरटेल, जिओ, वोडाफोन आयडिया आणि Reliancejio या कंपनीने त्यांचे टेरिफ प्लॅन हे साधारण तीन हजार पाचशे नव्याण्णव म्हणजे साधारण छत्तीसशे रुपयापर्यंत हे वाढवलेले आहे. तर बी एस एन एल तीच सर्व्हिस सेवा देते आहे की तुम्हाला दोन G B data per day आणि अनलिमिटेड कॉलिंग करते की पंधराशे पंधरा रुपयामध्ये देत आहे. तर या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. चला आपण टाटा आणि बी एस एन एल यांच्यामध्ये जो करार झाला आहे पंधरा हजार करोडचा त्या संदर्भात त्याची माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी नामदेव स्वागत करतो आपला आवडतं यूट्यूब चॅनल नाव PRAGATI CAPITAL. मित्रांनो, काही दिवसापूर्वी एअरटेल, वोडाफोन आणि आयडिया या telicom कंपनी आपले रिचार्ज हे वाढवले आहेत. तसे असताना टाटा आणि बी एस एन एल यांच्यात एक मोठा करार झालेल्याची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून Reliance jio, Vodafone idea आणि एअरटेल या telicom कंपन्यांनी आपल्या इंटरनेटच्या दरात हे वाढ केलेली आहे. telicom कंपन्यांच्या या निर्णयाचा फटका थेट सामान्यांना बसत आहे. या तिन्ही कंपन्यांचे इंटरनेट सध्या प्लॅन्स वाढलेले आहेत. याचा याच कारणामुळे अनेक जण आपले सिम कार्ड हे बी एस एन एलमध्ये या सरकारी कंपनीमध्ये पोर्ट करतात. समाज माध्यमावर जसं फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटरवर आपले बी एस एन एल पोर्ट करा असा सध्या ट्रेंड चालू आहे. असे असतानाच टाटा आणि बी एस एन एल याच्यात एक मोठा करार झाल्याचं वृत्त समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आणि बी एस एन एल यांच्यामध्ये पंधरा हजार करोड रुपयाचा एक करार झालेला आहे. टी सी एस आणि बी एस एन एल यांची या दोन कंपनी मिळून फोर जी इंटरनेट सर्व्हिस एक हजार गावापर्यंत हे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. या एक हजार गावामध्ये याचा स्पीड ह्या वाढणार आहेत. एअरटेल जिओचं हे टेन्शन सध्या वाढणार आहेत का? तर सध्या देशात जवळपास सर्वच भागात फाय जी इंटरनेट सेवा ह्या सक्रिय झालेल्या आहेत. फाय जी सेवा पुरवण्यामध्ये एअरटेल, जिओ आणि आयडिया, वोडाफोन या कंपन्या आघाडीवर आहेत. तर फोर जी इंटरनेट सेवेत ही या कंपन्या आघाडीवर आहेत. मात्र टाटा आणि बी एस एन एल यांच्यात झालेल्या या करारामुळे B S N L four G सेवा क्षेत्रामध्ये आणखी मजबूत होऊ शकते का, त्यामुळे जिओ आणि एअरटेल सारख्या या कंपन्यांचं सध्या टेन्शन वाढत आहे. टाटा उद्योग समूहाकडून देशातल्या चार भागात डेटा सेंटर उभारले जात आहेत. या डेटा सेंटरच्या माध्यमा माध्यमातून फोर जी सेवा आणखी मजबूत केली जाणार आहे. बी एस एन एल यांच्याकडून देशभरात नऊशे पेक्षा जास्त फोर जी नेटवर्क लावण्यात आलेले आहेत. भविष्यात एक नेटवर्क उभारण्याचे बी एस एन एलचे हे लक्ष आहे. दरम्यान जिओ या telicom कंपनीने जून महिन्यात आपल्या डेटा प्लॅन्समध्ये वाढ केली. जिओ आणि एअरटेल यांचा नवा दर तीन जुलैपासून लागू होणार आहे. तर वोडाफोन आयडिया या कंपनीचा वाढीव दर ह्या चार जुलैपासून लागू होईल.
अन्य telicom कंपनीच्या तुलनेत जिओने आपल्या डेटा प्लॅनमध्ये सर्वाधिक वाढ केली आहे. ही वाढ साधारण बारा ते पंचवीस टक्के आहे. तर एअरटेलने वाढवलेला दर हे अकरा ते एकवीस टक्के आहे, तर वोडाफोन आयडियाने वाढवलेला दर हा दहा ते एकवीस टक्के आहे. याचा वाढीव दराविरोधात डेटा आपला राग ह्या सोशल मीडियावर व्यक्त करण्यास होत आहे, सुरुवात केलेला आहे. याचाच राग भाग म्हणून साधारण गेल्या एक महिन्यामध्ये आपण पाहतो की एक मिलियनपेक्षा जास्त लोकांनी बी एस एन एलमध्ये पोर्ट केले आहेत. तर तुम्ही ही पोर्ट करा व या सरकारी कंपनीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं हित जपेल हेच अपेक्षा करत आपण. तर हा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला हे चांगलं नका, त्याचबरोबर PRAGATI CAPITAL like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.